महाराष्ट्राच्या Ladki Bahin Yojana त मात्र काही महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळत आहेत, मात्र काही महिलांना पाचशे तर काही महिलांना पंधराशे रुपये मिळत आहेत. मात्र काही महिलांमध्ये असा संभ्रम तयार झाला आहे की तुम्हाला जास्त आणि आम्हाला कमी का भेटत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की राज्य सरकारने मार्च महिन्यात महिला दिवसाच्या निमित्ताने साधून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पात्र महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचा एकत्रितपणे हप्ता जमा केला होता. मात्र काही पात्र महिलांच्या खात्यात एप्रिल आणि मार्च महिन्याचा हप्ता जमा झालेला नव्हता. या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये मात्र दोन मे पासून थेट चार हजार पाचशे रुपये जमा करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे हप्ते दोन महिन्याचे असून हा संभ्रम मात्र आता सरकारने दूर केला आहे. कारण की नुकतंच मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्रामध्ये एका हप्त्याचं वितरण करण्यात आलं आहे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजीपासून Ladki Bahin Yojanaच्या एप्रिल महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे.